मराठी अभिनेत्री Shama deshpande या दिवंगत अभिनेते raja gosavi यांच्या कन्या आहेत. एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्या म्हणाल्या की मी दोन्ही काळ पाहिले आहेत. प्रचंड वैभवही पाहिलंय आणि प्रचंड हलाखीही पाहिली आहे. आमच्या लहानपणी राज कपूर यांच्या मुलांचे कपडे कुलाब्याहून जिथून शिवून यायचे तिथून आमचे कपडे शिवून यायचे. आम्ही पाच बहीण भावंड होतो. Shama deshpande पुढे म्हणाल्या, सणवार असताना आमच्या पुण्यातल्या घरी सात पुडांचा डबा जो पंचपक्वान्नांनी भरलेला असे तो आमच्याकडे काम करणारा माणूस पुण्यात टॅक्सीने आणायचा. माझे वडील जेव्हा दक्षिणेत शूटिंगला जात असत तेव्हा माझ्यापेक्षा मोठ्या भावाचे लॅक्टोजिनचे डबे विमानाने चेन्नईला जात असत. इतकी समृद्धी पाहिल्यानंतर आम्ही raja gosaवींची उतरती कळाही पाहिली. इतका डाऊनफॉल पाहिला की घरातले पितळेचे डबे विकून किराणा भरला जायचा. कानातल्या मागे असलेले सोन्याच्या फिरक्याही मारवाड्याकडे गहाण ठेवून घरात किराणा भाजीपाला यायचा. इतकी समृद्धी वैभव पाहिलं आणि त्याच काळात बटाट्याची भाजी, साबुदाण्याची खिचडी खायला मिळाली तर लक्झरी वाटायची. हा काळही पाहिला.